हा छोटा मुलगा बागेमध्ये खेळत होता. त्याने बघितलं एवढे छान फुलं त्या ठिकाणी होते आणि फुलपाखरं या फुलावरून त्या फुलावर, मुलगा त्या फुलपाखरांच्या मागे मागे असा धावत धावत जायचा. आणि त्याच्या लक्षात असं आलं, एक झाड छोटंसं रोपटं, त्याचं पान, त्या पानाच्या खाली त्याला पांढरं काहीतरी दिसलं. त्याचे वडील तिथं, तो म्हटला, बाबा बाबा हे काय आहे? तर ते म्हटले, अरे ती आळी आहे आणि त्यातून पण फुलपाखरू बाहेर येणार आहे. तो म्हटला हो. मग त्याला वाटलं अरे वा, आपल्याला छोटं फुलपाखरू बघायला मिळणार. त्याने बाकीचं फुलपाखरं सोडून दिले आणि तो फक्त त्या फुलपाखराकडे बघायला थांबला. मग तो बराच वेळ तिथं थांबला, पण ते फक्त असं मुवमेंट करायचं आणि शांत व्हायचं, मुवमेंट करायचं आणि शांत व्हायचं. मग ह्या मुलाला टेन्शन आलं. तो म्हटला अरे बापरे, ह्याला बहुतेक आहे ना, ह्याला बाहेर यायचं याच्यातून, पण बाहेर येता येईना, मग आपण याला मदत करू. तो पटकन घरामध्ये गेला, एक कात्री आणली आणि कात्रीने त्याने बरोबर तो वरचा असं कवच असताना कवर ते कट केलं आणि आतून एक आळी बाहेर आली. ती आळी कशी होती, विचित्र आकार होता, अशी गोल गोल टाईप होती ती. आणि तो म्हटलं असं कसं फुलपाखरू आहे. ॲक्च्युअल झालं असं होतं की ते जे फुलपाखरू जे असं असं करत होतं ना, ते बाहेर येण्यासाठी प्रयत्न करत होतं. कारण तुम्हाला माहीत असेल की ते फुलपाखरू, ते जी आळी ती कोशामध्ये जायच्या अगोदर 12 दिवस ज्या पानावर बसते तेच पान खात असते आणि पुढच्या याचं स्टोरेज करून ठेवत असते ती बॉडीमध्ये. तर ते सगळं या ठिकाणी त्या पंखाच्या ठिकाणी येऊन ते पंख तिचे बळकट होणार होते, त्यासाठी तो एक्सरसाइज चालला होता. ती बाहेर येण्यासाठी जी धडपड करत होती त्यातून ती घडत होती, परंतु याने त्याची ती धडपडच तोडून टाकली, बंद केली. हे फुलपाखरू बाहेर तर आलं, पण आयुष्यभर उडू नाही शकलं. म्हणून तुम्ही जर प्रॉब्लेममध्ये आहात ना, ही निसर्गाची योजना आहे तुम्हाला मजबूत करण्याची. पण त्याच्याकडं एक प्रॉब्लेम म्हणून बघू नका, तर निसर्गाची योजना म्हणून बघा.